कदाचित माईचं प्रेम कळणार नाही, पण नापास झालेल्या पोराला आईचं प्रेम विचार. नापास झालेल्या पोराला कळल आपल्या आईचं प्रेम आपल्यावर किती आहे. लक्षात येते माझं बोलणं? म्हणून मी सांगेल, मी आता सांगेन तुम्हाला, पुत्राची चांगली बातमी ऐकायला आल्यावर आईला जेवायची सुद्धा गरज पडत नाही हो. जेवायची, आता IPL match चालू आहे, मी घडलेल्या घडामोडी सांगेल. IPL match चालू आहे आणि त्या चेन्नई सुपर किंग जी टीम आहे ना, त्या टीमचा कप्तान महाराष्ट्राचा ऋतुराजगायकवाड, एक मराठमोळा पोरगा झाला बघा. आणि त्याच्या मायबापाची मुलाखत घेतली एका पत्रकारानं. तुमचा पोरगा चेन्नई सुपर किंग या टीमचा कप्तान झाला, काय भावना आहे तुमच्या? अश्रू आले त्या मायच्या आणि बापाच्या डोळ्यातून आणि त्यांनी सांगितलं की आम्ही स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की आमचं पोरगं ह्या टीमचा कप्तान होईल, पण ही बातमी आम्हाला लोकांकडून कळून फोनवर कळत गेली, शुभेच्छा येत गेल्या आणि मग आम्ही TV चालू केल्यावर आम्हाला कळलं आमचं पोरगं ह्या टीमचा कप्तान झालं. आज खरं सांगू, या जगातले सगळे सुख आमच्या पायाजवळ आहेत आणि आज आम्हाला जेवायची बी गरज राहिली नाही. आज आम्ही या जगातले सगळ्यात सुखी मायबाप आहोत. पोरगं कप्तान झालं ही गोड बातमी कानावर पडल्यानंतर मायबापाला वाटतं या जगातले सगळे सुख माझ्या पायावर आहेत. तसं देवा तुझं भजन करताना आम्हाला वाटलं पाहिजे या जगातले सगळे सुख आमच्या पायाजवळ आहेत. पुत्राची वार्ता शुभ ऐके जेवी माता, तैसे राहो माझे मन, गाता ऐकता हरिगुण. गातानाही मन प्रसन्न असावं आणि ऐकताना सुद्धा मन प्रसन्न असावं. कळलं माझं बोलणं? एकच उदाहरण सांगणारे, वेळ संपत आलेला आहे. भजन करा विठाला. गाता आणि ऐकता याच्यासाठी उदाहरण सांगतो, लक्ष द्या माझ्याकडे. हा, राम रावणाचं युद्ध झालं, हनुमंतरायाच्या दरबारात कार्यक्रम आहे. हनुमंतरायाचं उदाहरण सांगतो ऐका. राम रावणाचं युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये रावणाचं सैनिक मारण्यात आलं. नंतर अयोध्येमध्ये सीतामातेला घेऊन आले आणि ज्याने ज्याने जशी जशी कामगिरी केली तसं त्याला बक्षीस देण्याचा कार्यक्रम चालू झाला. सर्वांना बक्षीस दिलं, पण आथपासून इतीपर्यंत ज्या हनुमंतरायाने एवढी मोठी कामगिरी पार पाडली त्या हनुमंतरायाला मात्र प्रभू रामचंद्रानं काही दिलं नाही. सीतामातेला राग आला. सीतामाता म्हणती, देवा अहो, ज्या हनुमंतरायाने एवढी मोठी कामगिरी पार पाडली, रामायणातून जर हनुमंतराय बाजूला काढले तर रामायणात काही राम शिल्लक राहिल्यासारखं वाटत नाही आणि त्या हनुमंतरायाला तुम्ही काहीच दिलं नाही. सीतामातेला प्रभू रामचंद्र म्हणले, सीते, हनुमंतरायाला द्यावं असं माझ्याजवळ काहीच नाही. काय द्यावे त्याशी व्हावे उत्तराई, ठेविता पायी जीव थोडा. हनुमंतरायाला द्यावा असं माझ्याजवळ काय नाही. <clears throat> सीतामाता म्हणली, मग मी देऊ का? प्रभू रामचंद्र म्हणले, दे, तुला काय द्यायचं तर. सीतामातेनं आपल्या गळ्यातला बहुमोल नवरत्नाचा हार काढला आणि हनुमंतरायाला दिला. प्रसन्न झाल्यानंतर माणसं काही पण द्यायला तयार असतात बरं का. प्रसन्न झाल्यानंतर माणसं काही द्यायला तयार. आता हे 20,000चं घड्याळ आहे, हे काय मी विकत घेतलं नाही, वाढदिवसाला दिलं एकाने. ही अंगठी पण दिली एकानं, लॉकेट दिलं एकानं, 1.5 लाखाचा मोबाईल दिला. इथं कीर्तन संपल्यावर 2-4 जण अंगठ्या घालतील, त्याचा काय नियम थोडाच होय.
अहो काय सांगता कुणाच्या मनात काय? हे बघा, तुम्ही हसून माझं नुकसान करू नका बरं का. बरं, ज्याला घालायचं त्याने हसणं मनावर बी घेऊ नका. चांगल्या कामाला लोक हसतच असतात महाराज. हा अच्छा, महाराजाला दिल्यानं काय कमी पडणार आहे सांगा बरं, आहे का? द्या तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. काय वाया म्हणतील महाराज, द्या वाटते हो अंगठी तुम्हाला, पण नाही ना, पोथा द्या, अडचण काय, मी मोडून करेल ना, काय करायचं, बरोबर आहे का नाही? जे दिलेलं आहे ते आहे, बाकी मला माहिती नाही. हा, लक्षात ठेवा. हनुमंतरायाला नवरत्नाचा हार दिला सीतामातेनं. हनुमंतरायानं तो हार घेतला, मणी फोडायचे पाहिजे आणि फेकून द्यायचे, मणी फोडायचे पाहिजे फेकून द्यायचे. सीतामातेला राग आला, माझ्या गळ्यातला बहुमोल नवरत्नाचा हार मी हनुमंतरायाला दिला आणि मणी फोडून काय पाहता आणि फेकून काय देता. सीतामाता म्हणते, हनुमंता अहो नवरत्नाचा हार आहे तो. म्हणले मग माझ्या गळ्यातला आहे. म्हणले मग मी प्रेमाने दिलाय तुम्हाला. म्हणले मग मैया बोला काय म्हणता, मणी फोडून काय पाहता आणि फेकून काय देता. हनुमंतराय म्हणले मैया या मण्यामध्ये मी माझ्या रामाला पाहतोय. हनुमंतानं मण्यात राम पाहिला, आपण अयोध्येत पहा. हनुमंतरायानं मण्यात राम पाहिला, आपण अयोध्येत पहा. जो नहीं राम का वो नहीं काम का. जिंदगी जब तक रहेगी फुर्सत न होगी काम से. कुछ समय ऐसा निकालो, प्रेम कर लो राम से. संसारियों के साथ रहोगे तो काम की याद आएगी, संतों के साथ रहोगे तो राम की याद आए. एक नाम तारी बाकी सब दुकानदारी. काम हमें आराम देता है और राम हमें विश्राम देता है. हनुमंतरायानं हारच फेकून दिला. कीर्तन झाल्यावर तुम्ही घरी चाललात, नवरत्नाचा हार राम नाही म्हणून फेकून दिला. कीर्तन झाल्यावर तुम्ही घरी चाललात आणि तुमच्या पायाला दोन मूर्त्या लागल्या, एक आहे रामाची आणि एक आहे रावणाची. कोणती उचलाल? बोला बोला बोला, पटापट बोला. रामाची. पुढे गेल्यावर अजून दोन मूर्त्या लागल्या, एक आहे रामाची आणि एक आहे रावणाची. रामाची आहे पितळाची आणि रावणाची आहे सोन्याची. आता कोणती उचलाल? बोला. महाराज रावण आहे पण सोन्याचा आहे, थोडा विचार करावाच लागेल आम्हाला. छातीवर दगड ठेवून आम्हाला रावण उचलावं लागेल महाराज. काय करणार आता सांगा बरं तुम्ही. हनुमंतरायानं हार फेकून दिला नवरत्नाचा. सीतामातेला राग आला. सीतामाता म्हणते, हनुमंता या मण्यामध्ये राम नाही म्हणून तुम्ही हा हार फेकून दिला, हा तुमचा देह आहे, या देहात तरी राम आहे का? हनुमंतराय म्हणले, मैया या देहात राम आहे काय विचारताय कशाला? समोर उभे राहिले, छाती विदीर्ण केली, फाडली छाती आणि राम लक्ष्मण सीता या तिघांचं दर्शन हृदयात करून दिलं.
श्रीराम जानकी
वा वा, टाळी वाजवा, टाळी वाजवा.
जानकी
वा.
श्री राम जानकी बैठे हे मेरे सीने में. हनुमंतरायाने छाती फाडली, राम लक्ष्मण सीता या तिघांचं दर्शन हृदयात करून दिलं. शास्त्री महाराज, आता जर एखाद्याची छाती फाडली तू नुसत्या विमल, गोवा, शितार, 90, भिंगरी, रम जनादन बाहेर पडल. एखाद्या महाराजाची छाती फाडली तर नुसते पाकिटच दन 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 दन. हनुमंतराय आता काय काय आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याच पायाच वाकून, असं कोण सांगितलं? हो, जे आहे ते आहे, बरोबर आहे. हनुमंतरायाने छाती फाडली, राम लक्ष्मण सीता या तिघांचं दर्शन हृदयात करून दिलं. प्रभू रामचंद्र प्रसन्न झाले. प्रभू रामचंद्र हनुमंतरायाला म्हणे, हनुमंता तुमच्या भक्तीवर प्रसन्न आहे, मागा काय मागायचं. हनुमंतराय म्हणले, मला काही नको देवा, पायोजी मैने राम रतन धन पायो, मला काय नको देवा, अरे माझी इच्छा आहे म्हणून काहीतरी मागा. अहो हृदयात ठेवल्यावर काय देणार नाही माणूस, नुसता डीपी ठेवला तर शेततळ पास होते, नाही कळलं का तुम्हाला? वॉलपेपर ठेवला तर सभा मंडप भेटतो, मग हृदयात ठेवल्यावर काय देणार नाही देव, मागा काय मागायचं. हनुमंतराय म्हणले, मला काही नको, माझी इच्छा आहे म्हणून काहीतरी मागा. हनुमंतराय म्हणले, देवा मग एक काम करा, तुमची इच्छा आहे मला काहीतरी द्यायची, जिथं तुमची कथा चालू आहे तिथं मला ती जाऊन ऐकता यावी, आणि जिथं तुमची कथा नाही तिथं मला ती गाता यावी. म्हणून आज बी हनुमंतराय रामायणात कोणी जरी नसलं तर कोण बसलेलं असतं? हनुमंतराय. म्हणून आजही मोरारी बापूच्या कथेत एक आसन हनुमंतरायाचं असतं, ढोक महाराजाच्या कथेत एक आसन हनुमंतरायाचं असतं. पहिल्यांदा त्या आसनाची पूजा करतात, आरती करतात आणि मग स्टेजवर बसतात. लक्षात ठेवा, गाता ऐकता हरिगुण. नादी लुब्ध झाला मृगदेह विसरला अंग तुका म्हणे पाहे घड्याळाकड कासवीचे पिले माय तैसे राहो माझे मन, गाता ऐकता हरिगुण. विठोबा रखुमाई. पुत्राची वार्ता शुभ ऐके जेवी माता तैसे राहो माझे मन, गाता ऐकता हरिगुण. बोलण्यासारखं भरपूर आहे. 10 मिनिटं माझ्या हातात राहिली, बरोबर 11ला थांबणार, 1 मिनिट कमी नाही आणि 1 मिनिटही जास्त नाही. वेळेच्या पुढं जाणं बरोबर नाही. पावसान बदबद पडाव, उघडून जावं, झड लावू.
11 वाजून गेले तरी काय म्हणतात तुकाराम महाराज, उरक म्हणतात. आता दुसरं काय म्हणणार आहे? गाव सोडून 5 किलोमीटर लोक आलेले, लय ताण देऊ नको लोकायला, बरोबर आहे का नाही? लांबून लांबून माणसं आले, वेळेच्या पुढं जाणं चांगलं नाही. आपला राजीनामा मागायच्या आत आपण सही करून तयार ठेवावा, हे शानपणाचं लक्षण असतं. अरे कुठंतरी थांबलं पाहिजे. समाजकारण करत असताना, राजकारण करत असताना अशा प्रकारे कुठंतरी थांबलं पाहिजे. वेळेत थांबावं माणसानं, वेळेत नाही थांबलं. हे बघा, मी माझ्याबद्दल बोलतोय, माणसानं वेळेत थांबावं, बरोबर आहे. वेळेच्या पुढं जाणं चांगलं नाही. बोलण्यासारखं आहे पण वेळ संपत आलेला आहे. जाता जाता एकच आहे, तुम्ही सगळे कार्यकर्ते मंडळी.